श्री किशोर पाटील यांची चर्चा सुरू.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी मातोश्री पानंद आणि शेत पानंद रस्त्याच्या संदर्भामध्ये आज या अर्धा तास चर्चेच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदयांना काही विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताच्या मंत्री महोदयांच्या अगोदर
काय करणार? बोलवणार का? पुढची पण त्यांची आहे, दोन आहे, अर्धा तास.
जे मंत्री महोदय रोजगार हमीचे मंत्री होते, त्यांनी मला वाटतं मंत्रिपदाचा राजीनामा देऊन ते खासदार झाले.
काय करायचं? एक तरी लावून द्या ना.
खासदार होऊन आता त्यांना वर्ष झालं. 4 वर्षापासून ह्या रोजगार हमीचे माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय भडगाव तालुक्यात जवळपास 107 कामं मंजूर होती आणि पाचोरा तालुक्यात जवळपास 122 कामं मंजूर होती. म्हणजे एकूण 249 कामांमध्ये अध्यक्ष महोदय वरचे 49 कामं सुद्धा अजूनपर्यंत चालू झाले नाही. अजून 200 कामं यांना प्रमा मिळालेलं नाही, प्रमा मिळाली तरी ते कामं चालू झालेले नाही. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय हे का चालू झाले नाही याचा जर का विचार आपण केला तर अध्यक्ष महोदय आपण योजना तर केली, परंतु त्या योजनेमध्ये येणारे अडथळे, या अडथळ्यांवर मला वाटतं आजपर्यंत कुठलाही विचार केला गेला नाही.
चालू करा, प्रयत्न करा.
अध्यक्ष महोदय, आज जर का ग्रामीण भागातल्या 100% आमदारांना आपण जर का विचारलं, त्याला येणाऱ्या 100 फोनपैकी 75 फोन हे शेतरस्त्यांचे असतील असं माझं मत आहे. आणि मग जर का ही अशी परिस्थिती असताना, हा इतका महत्त्वाचा विषय असताना 3-3 4-4 वर्ष 250 कामं मंजूर असून सुद्धा जर का 49 कामं चालू होत असतील तर मंत्री महोदय याच्यात येणारे जे अडथळे आहेत, याच्यात ज्या काही चुका आहेत अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जवळपास 35 कामं माझे 2 किलोमीटरच्या पुढचे आहेत.
त्यांना सांगा निघून जातो. निरोप.
आता याच्यामध्ये कारण दिलं जातं की वरून राज्य सरकारकडून किंवा या विभागाकडून 1 किलोमीटरलाच फक्त प्रमा द्यायची आहे. जर 1 किलोमीटरचा वरचा रस्ता असेल तर त्याला जिल्ह्यावर प्रमा देता येत नाही. हरकत नाही, जर जिल्ह्यावर प्रमा देता येत नाही तर जिल्हा सरकारकडे पाठवतो आणि सरकारकडून आता सुद्धा 2 किलोमीटरपर्यंत आम्हाला प्रमा मिळालेला नाही, म्हणजे ते सुद्धा कामं चालू झाले नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर मला वाटतं या महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी हा फक्त भोगवटादार आहे. शेतकरी जमिनीला शेतसारा देतो म्हणजे सरकारला भाडं देतो.
आपण शेतकरी हा चालक असताना या शेतातला असलेला शेत रस्ता त्याच्यावर 10 शेतकरी जर का असतील, 9 शेतकरी हो म्हणताय आणि एका शेतकऱ्याकरता तो रस्ता बंद पाडला जातोय. मग अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न मंत्री महोदयांना आहे की जे अनेक अडचणी या शेत रस्त्यांसाठी आहे, 9 शेतकरी योग्य आहेत आणि एक शेतकरी जर का त्या रस्त्याला करू देत नसेल आणि त्याच्याकरता जर का तो शेत रस्ता बंद पडत असेल तर मंत्री महोदय आपण खाली मग ते तहसीलदार असतील, प्रांत असतील, यांना अधिकार देणार आहात का किंवा त्यांना आपण सूचना देणार आहात का की कुठल्याही परिस्थितीत जर का एका व्यक्तीमुळे 100 शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल, वर्षानुवर्ष तो रस्ता जर का बंद राहत असेल तर आपण आपल्या MREGचे किंवा रोजगार हमीच्या माध्यमातून होणाऱ्या या रस्त्यांसाठी एक वेगळी नियमावली आपण तयार करणार आहात का, असा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय, एक तर रस्ते चालू झाले नाही आणि त्याच्यामध्ये तुमचा 33 मिलीमीटर पाऊस झाला की डायरेक्ट तुमचे मस्टर काढणं बंद. एका गावात जर का 5 रस्ते चालू असतील, मंजूर असतील, तर एका गावात एकापेक्षा दुसरा रस्ता घेत नाही, लगेच मस्टर बंद. त्याच्यामुळे आता 15 जून पासून सगळे बंद असलेले रस्ते हे बंद झाले. अध्यक्ष महोदय, एका बाजूला ह्या विषयावर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब इतके म्हणजे तत्पर आहेत, त्यांनी या सभागृहामध्ये सगळ्या शेतकरी आमदारांचं सगळ्यांचा आग्रह पाहिल्याच्या नंतर मला वाटतं माननीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली या महाराष्ट्रातले 100% शेतरस्ते येणाऱ्या 5 वर्षात संपवू अशा पद्धतीचं निवेदन मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी या सभागृहामध्ये केलंय आणि त्या समितीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांना केलेलं आहे. मंत्री महोदय, माझी विनंती आहे की जर मग मुख्यमंत्री इतके संवेदनशील असतील, बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जर का ही समिती गठीत केली गेलेली असेल आणि एवढा मोठा प्रश्न एक एक मतदारसंघामध्ये 800-800 किलोमीटरचे रस्ते आहेत, एका बाजूला 4 वर्षापासून 250 किलोमीटर रस्ते मंजूर असताना जर का 10-20 किलोमीटर रस्ते सुद्धा होणार नसतील तर याच्यावर मंत्री महोदय नेमका काय निर्णय घेतील, काय निर्णय घ्यायचा आहे, हा प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे. आज जर का तुम्ही तुमच्यावाली नियमावली पाहिली तर मला वाटतं तुमचा याचा MREGचा दररोजचा जी रोजंदारी आहे त्या रोजंदारीचा रेट अध्यक्ष महोदय जर का आपण पाहिला तर मला वाटतं 300 रुपये आहे. आता 300 रुपयावर अध्यक्ष महोदय आम्ही कापूस उत्पादक शेतकरी आहोत, आमच्याकडे जर का आपण आलात तर 500 रुपयावर आमची भगिनी सुद्धा रोजाने यायला तयार नाही आणि तुमच्या 300 रुपयाच्या माती कामसाठी सुद्धा कोणी येऊ शकणार नाही. आणि म्हणून तुमच्या ह्या ज्या काही छोट्या छोट्या अडचणी आहेत याच्यावर आपण काही निर्णय घेऊन चेंज करणार आहात का? नाही तर असं एक सुद्धा म्हणजे मी ऑन रेकॉर्ड या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महोदय की आमच्याकडे जरी नावाला हा शेतपानंद रस्ता किंवा रोजगार हमीचा रस्ता असला तरी त्या ठिकाणी JCB Poclain शिवाय कामं होऊ शकत नाही. ऑफ the record तिथं जाऊन 5-7 लोकांचे फोटो घ्यावे लागतात आणि ते तुम्हाला अपलोड करावे लागतात, पण 300 रुपयावर अध्यक्ष महोदय एक सुद्धा रोजंदार यायला तयार नाही. दुसरा एक प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी असा आहे की आता महाराष्ट्रातल्या तमाम मग त्या वेगवेगळ्या वर्गांना अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या येतात की आता कधी कोणाच्या अकाउंटवर किती पैसा येऊन जाईल हे सांगता येत नाही, असं सरकारचे धोरणं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अध्यक्ष महोदय, आता कॉन्ट्रॅक्टर सुद्धा जॉब कार्डवर काम करताना इतका घाबरतोय की जर का त्याच्या अकाउंटवर जॉब कार्डवर जर तो पैसा MREGच्या शेत रस्त्याचा आला तर तो जॉब कार्डवाला सुद्धा त्या ठेकेदाराला पैसे द्यायला तयार नाही, त्याच्यामुळे तो ठेकेदार सुद्धा हिंमत करत नाही. मग ह्या सगळ्या ज्या काही त्रुट्या आहेत ह्या आपण कधी बदलणार आहात का? हे रस्ते वर्षानुवर्षापासून आहेत तरी ते कामं होत नाही, याची कारण मीमांसा काय काय आहे याच्यावर आपण कधी चर्चा करणार आहात का? असे 2-4 प्रश्न आहेत. हे सगळ्या प्रश्नांचं सखोल उत्तर देऊन महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांचे जे वेगवेगळ्या शेत रस्त्याच्या संदर्भातले प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत त्यांना आपण सुकर अशी दिशा देणार का, एवढी एक रास्त अपेक्षा अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना करतो.
प्रशासकीय कामकाज, प्रशासकीय कामकाज याच्यानंतर. चला, सन्माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, किशोर पाटलांनी जो प्रश्न उपस्थित केलेला अर्ध्या तास चर्चेमध्ये अत्यंत योग्य आणि मार्मिक असा प्रश्न आहे आणि वस्तुस्थिती आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठीचा त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा आहे आणि ती वस्तुस्थिती आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो कधीकधी की आपल्याला ज्यावेळेला शेतकऱ्यांच्यामधून शेतामधून रस्ता न्यावा लागतो आणि त्यावेळेला दोन्ही बाजूचे शेतकरी सगळेच तयार होतात अशातला भाग नाही आहे. त्यांनी मगाशी जो मुद्दा सांगितला तो अत्यंत योग्य आणि रास्त आहे. 5 शेतकरी तयार होतात तर 1-2 तयार होत नाही आहे. आणि म्हणून करता परवा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या महसूल मंत्र्यांना आणि आम्हाला सगळ्यांना आदेश पारित केलेत की याच्यावरती आपल्याला निश्चित तोडगा काढायचा आहे. त्यासाठी एक बैठकीचं आयोजन करण्यात येणार आहे आणि त्यावेळेला ह्या काही ठराविक आमदारांना आम्हाला मंत्र्यांना बोलून हा निर्णय तर करण्याचा आहे.
कारण तो रस्ता होत असताना संपूर्ण सगळ्या शेतकऱ्यांसाठी उपयोगी जर येणार असेल आणि एकाच दोन शेतकरी जर त्याचा आडमुठेपणा जर करत असतील तर त्याच्यावरती आपल्याला निर्णय हा करणं गरजेचं आहे. आणि किशोर पाटलांनी जो हा मुद्दा उपस्थित केला आहे तो रास्ता आहे, तो आम्ही मार्ग तुम्हाला सगळ्यांनाच या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काढून देतो की भविष्यात जे रस्ते मंजूर होतील त्याला असा अडथळा निर्माण होऊ नये, ही बाब त्यांची सत्य आणि ते आम्ही करतोय.
चला बोला.
त्यानंतर त्यांनी जे मगाशी जो काय मुद्दा सांग, 2 मिनटं काय नको सांगू, त्यांचं जरा उत्तर देऊ द्या.
उत्तर होऊ द्या ना.
त्यांचा अजून जो काही विषय आहे, 2-3 त्यांनी विषय मांडलेले आहेत, अत्यंत पोटतिडकीने सांगितलेले आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकरी बांधव आजच्या स्थितीला जो काय शेतामध्ये जर काय सामान न्यायचं झालं, तिथून आणायचं झालं किंवा काय झालं, त्यासाठी त्यांनी जो काय मांडलेला विषय आणि त्यासाठी जे काय आपल्याला 60-40चा रेशो मेंटेन करावा लागतो, ह्या ज्या काही अडीअडचणी येतात ह्याच्यावरती आम्ही विचार करतोय. परंतु हा जो विचार आहे हा संपूर्ण देशातला आहे की हा एका महाराष्ट्राचा अशातला भाग नाही आहे. परंतु महाराष्ट्रासाठी अजून काय वेगळं करता येईल का हा विचार करतो. आणि जे मजुरीचं तुम्ही सांगितलं ते अत्यंत योग्य आणि रास्त आहे, कारण 312 रुपये मग आता 312 झालेत, पूर्वी तर 300 रुपयाच्या आतमध्ये होते आणि त्याच्यामुळे आपण बोलतोय ते बरोबर आहे. त्याचाही विचार आम्ही करतोय की महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आणखीन काय आपल्याला वेगळी वाढ करता येते का, हाही विचार आम्ही त्यावेळेला करणार आहोत आणि त्यावेळेला तुम्हा लोकांना पण आम्ही बोलूया. आणि मंडी म्हणणं बरोबर आहे की आज जे काय तुम्हाला लक्षांक दिलेले आहे, मागची कामं आपली जी काय अपूर्ण राहिलेली ती नवीन ह्याच्यामध्ये तुम्हाला देतो सांगितले आहेत. कारण त्यावेळेला आम्ही 31 डिसेंबर 2023ची अगोदरची कामं जी सुरू झालेली नव्हती ती आम्ही थांबवली होती, त्या नवीन ह्याच्यामध्ये तुम्हाला ती कामं देतो. ती आल्यानंतर त्याला जे काय छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या दूर करून ती कामं तुम्हाला पूर्ण करून देण्याचं मी वचन देतो.